तारदाळ परिसरात डेंग्यूसह चिकनगुनियाची साथ, तारदाळ ग्रामपंचायतीचं दुर्लक्ष. तारदाळ परिसरात डेंग्यूसह चिकनगुनिया सदृश रुग्ण आढळून येत असल्याने आरोग्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. धूर फवारणी, कीटकनाशक फवारणी तसेच प्रतिबंधात्मक उपाय ग्रामपंचायतीनं केलं नसल्याने ग्रामस्थातून संताप व्यक्त केला जातोय. त्यामुळे ग्रामपंचायत प्रशासन व आरोग्य विभागाने तातडीनं याबाबत ठोस पावले उचलावीत अशी मागणी ग्रामस्थातून होत आहे. तारदाळ परिसरात गेली एक महिना डासांच्या प्रमाणात वाढ झाल्याने डेंग्यू व चिकनगुनिया सदृश रुग्ण आढळून येत आहेत. तर आरोग्य अधिकारी यांच्याकडून प्रतिबंधात्मक उपाय करणं कामी तारदाळ ग्रामपंचायतीला 17 सप्टेंबर रोजी लेखी पत्राद्वारे सूचना दिल्या होत्या. मात्र त्यांची अंमलबजावणी तारदाळ ग्रामपंचायतीनं केली नाही. यामध्ये तातडीनं तुंबलेल्या गटारी साफ करणे, धूर फवारणी करणं, आठवड्यातून एक दिवस कोरडा पाळणे, कीटकनाशक फवारणी करणे, गावामध्ये जनजागृती करणं यासह अनेक सूचना तारदाळ ग्रामपंचायतीला दिल्या होत्या. मात्र 5 दिवस होऊनही तारदाळ ग्रामपंचायतकडून कोणतीही अंमलबजावणी केली नसल्याने नागरिकातून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. त्यामुळे आरोग्य विभाग व ग्रामपंचायत प्रशासनानं तातडीनं प्रतिबंधात्मक उपाय राबवावेत अशी मागणी नागरिकातून होत आहे.